शिक्षक मित्रांनो नमस्कार. शिक्षण गप्पा या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा मित्रांनो, UDISE प्लसमध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी कसे ॲड करायचे त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी आपल्याला UDISE प्लसला यायचं आहे. UDISE प्लसला आपल्याला आपल्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला टॅब सिलेक्ट करायची आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. आता या ठिकाणी बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस सिलेक्ट केल्यानंतर आपण ऑलरेडी यामध्ये प्रमोशन प्रक्रिया केलेली आहे. यावर्षी आपल्याला फक्त UDISE प्लसवर काम करायचं आहे. सरळ पोर्टलची वेबसाईट जी आहे ते सर्व आपल्याला ट्रान्सफर झालेले आहे. फक्त आता UDISE प्लसमध्येच आपल्याला विद्यार्थी ॲड करायचे आहे. तर बघा, या ठिकाणी इतर वर्गाचे प्रमोशन प्रक्रिया झालेली आहे. त्यामध्ये आपण वर्ग वर्गनिहाय विद्यार्थी संख्या पाहू शकतो. आता या ठिकाणी आपल्याला इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला टॅब कुठेच दिसणार नाही. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्याला विद्यार्थी आहे यामध्ये बघा पहिलीचा वर्ग सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ॲड स्टुडंट अशा प्रकारे ही टॅब आहे. इतर वर्गाच्या टॅबमध्ये आपल्याला ती टॅब उपलब्ध नाही. बघा, इयत्ता पहिली सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही टॅब उपलब्ध झालेली आहे, ॲड स्टुडंट. याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक फॉर्म ओपन होईल. यामध्ये आपल्याला संपूर्ण जो आपला विद्यार्थी प्रवेश फॉर्म आहे त्याप्रमाणे या ठिकाणी माहिती भरायची आहे. आता सर्वप्रथम बघा, या ठिकाणी आहे चेक आधार नंबर अवेलेबिलिटी, म्हणजेच तो विद्यार्थ्याचा जो आधार नंबर आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून तो विद्यार्थी अन्य कोणत्याही शाळेत दाखल आहे का ते आपल्याला या ठिकाणी चेक केलं जाईल. बघा, या ठिकाणी मी विद्यार्थी आधार नंबर टाकत आहे. विद्यार्थी आधार नंबर टाकल्यानंतर गो या टॅबला सिलेक्ट करा केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला राईट ऑप्शन आलेलं आहे. बघा, बरोबरचं ग्रीन कलरमध्ये आलेलं आहे आणि मेसेज आला आहे बघा, Aadhaar number is not map to any student, म्हणजे तो विद्यार्थी कुठेही दाखल नाही. यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. बघा, आपल्याला त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, सर्वप्रथम त्याचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि आडनाव या प्रकारे आपल्याला त्याची माहिती भरायची आहे. मी या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव टाकून घेतो. त्यानंतरची टॅब आहे जेंडर, त्याचा जेंडर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आहे डेट ऑफ बर्थ. त्या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ आपल्याला आधारवर ज्या पद्धतीने त्याची जन्मतारीख असेल त्या पद्धतीने आपल्याला ती जन्मतारीख टाकायची आहे. म्हणजेच जर आपण फॉर्मनुसार जर भरली तर ती व्हेरीफाय होताना अडचण येते, तर त्या पद्धतीने न करता आपण आधारवर जी जन्मतारीख आहे ती या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर त्याच्या आईचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे.
त्यानंतर आपल्याला पुढे जाऊन बघा विद्यार्थ्याचा आधार नंबरसुद्धा या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. विद्यार्थी आधार नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पुढचं टॅब आहे बघा, name of student as per in Aadhaar card, म्हणजेच विद्यार्थ्याचे आधार कार्डवरील नाव ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे स्पेलिंग आपल्या फॉर्मवर आपण वेगळ्या पद्धतीने टाकतो, आधारवर वेगळ्या पद्धतीने टाईप झालेलं असतं, तर त्यावेळेस आपल्याला आधार व्हेरीफाय होताना अडचणी येत असते. त्यामुळे आपण आधारवरच ज्या पद्धतीने नाव असेल त्या पद्धतीने शक्यतो या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आधार व्हेरीफाय होताना अडचण येणार नाही. त्यानंतर पुढची टॅब आहे बघा, admission date in present school, विद्यार्थ्याचं आपल्या शाळेतील प्रवेश दिनांक या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर पालकाचा मोबाईल नंबर आणि त्यानंतर आहे जो विद्यार्थी जर सम जर दिव्यांग असेल तर यस आणि नो आपल्याला सिलेक्ट करून ही माहिती आपल्याला पुढे सेव्ह करायची आहे. बघा अशा प्रकारे आपण ही माहिती सेव्ह करायची आहे. यस नो यस सेव्ह केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या मुख्याध्यापकांचं एक ऑथेंटिकेशन एक येईल आणि त्या त्याला आपल्याला I agree म्हणून सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक कन्फर्मेशन पेज येईल. आपण जी माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे का नाही ते आपल्याला या ठिकाणी चेक करायचे आहे. बघा क्लास पहिली, त्यानंतर त्याचे त्या विद्यार्थ्याचे पूर्ण नाव असेल, त्याच्या वडिलांचे नाव, आईचे नाव आणि जन्मतारीख, ही संपूर्ण माहिती आपल्याला दिस चेक केल्यानंतर याला चेकबॉक्स आपल्याला टिक करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला कन्फर्म या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. बघा कन्फर्म केल्यानंतर आपल्यासमोर मेसेज आलेला आहे बघा की या विद्यार्थ्याची माहिती आता सक्सेसफुली सेव्ह झालेली आहे. आणि त्यानंतर आपण ॲड न्यू स्टुडंट म्हणजे नवीन एंट्रीसुद्धा या ठिकाणी आपण भरू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला इयत्ता पहिलीचे विद्यार्थ्यांना आपल्याला युडायस पोर्टलला ॲड करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.